दलित मागासवर्गीय कनगरे कुटुंबाला त्यांच्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवून सन 2018 ते 2024 पर्यंत सतत दबाव तंत्राचा वापर करून जाणीवपूर्वक रस्ता अडवून करून शेती पडीक पडली आहे. मुले शिक्षणापासून वंचित आहेत. कनगरे कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी अत्याचारित दलित मागासवर्गीय कुटुंबासोबत लहुजी शक्ती सेनेच्या वतीने नेवासा तालुक्यातील घोगरगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आले आहे. घोगरगाव तालुका नेवासा येथील दलित कनगरे कुटुंबीय गेले 5 वर्षांपासून तहसीलदार आदेशाचा रस्ता आणि दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत मंजूर असून तो रस्ता करण्यास स्थानिक लोक अडथळा निर्माण करत आहे. त्यामुळे कनगरे कुटुंबाला जाण्यायेण्यासाठी रस्ता नाही. रस्त्याअभावी कनगरे कुटुंबियांचे मुलं शाळेपासून वंचित आहे. त्यांचे जनावरांना चारा आणायला देखील रस्ता नाही. अनेक वेळा तहसीलदार, नेवासा पोलीस स्टेशन, जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे अर्ज करून न्याय न मिळाल्याने घोगरगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आले.
घोगरगाव या ठिकाणी लहुजी शक्ती सेना अहमदनगर जिल्हा नेवासा तालुक्याच्या वतीने जो गेले 5 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे, तरी या शासनाला व प्रशासनाला माझी विनंती आहे, आता मातंग समाजाचा अंत पाहू नका. आता अंत पाहून आमचे पार डोळे दिपून गेलेले आहेत. मी या प्रशासनाला एक विनंती करतो आणि इशारा देखील देतो, आमच्या मागण्या त्वरित मान्य करा, अन्यथा लहुजी शक्ती सेना येणाऱ्या काळात या ठिकाणच्या नेवासा तालुक्याचे जे तहसीलदार आहेत यांच्या कार्यालयाला टाळं ठोकून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
आज आम्ही कनगरे कुटुंब, माझ्या आई 72 वर्ष वय, मी घोगरगाव ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी 5 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. आमची समस्या जो घराकडे जाण्यायेण्याचा वहिवाटीचा रोड आहे तो काही तेथील लोकांनी बंद केलेला आहे. आम्हाला त्या रस्त्यावरून जाण्यायेण्यास बंदी केलेली आहे. तो रस्ता दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत मंजूर असून त्या रस्त्याला निधी पण पडलेला आहे. आम्ही वारंवार ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी येऊन त्याची चौकशी करून तो रस्ता करून देण्यात यावा, पण आम्हाला ओढवडीचे उत्तर देण्यात येत आहे. तसेच तहसील कार्यालय, कलेक्टर कार्यालय या ठिकाणी देखील आम्ही त्याचा पाठपुरावा केला असता कलेक्टर साहेबांनी तो रस्ता तात्काळ करून देण्याचा आदेश पण केलेला आहे. पण नेवासा आणि घोगरगाव येथील जे काही प्रशासन आहे ते आमची दखल घेत नाही आणि आम्हाला आज रोजी रस्ता पण नाही, आमची जमीन पडीक आहे, आमच्या लेकराबाळांचं शिक्षण पण बंद आहे.
ज्या ठिकाणी म्हणजे सरकार निधी देतं आहे, रस्ता देतं आहे, शेतकऱ्यांसाठी मदत करतं आहे, पण ती मदत आमच्यासाठी भेटत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. त्याबद्दल मी मातंग समाजाच्या वतीने आणि लहुजी शक्ती सेनेच्या वतीने विनंती करत आहे की मला तात्काळ रस्ता देण्यात यावा.